नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील कातरवाडी येथे वाडी वस्ती मळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत असून जनावरांना चारा पाणी अभावी दगावत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी दिली. सध्या उन्हाची तीव्रता वाढली असून नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई तीव्र स्वरूपात भोगावी लागत आहे. जनावरे चारा पाणी वाचून दगावत आहेत. त्यामुळे शासनाने वाडी वस्ती मळ्यामध्ये पाण्याचे टँकर चालू करावेत अशी मागणी कातरवाडी, रापली डोंगर परिसरातील सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. सध्या आम्हाला कोणत्याही प्रकारचे अनुदान नको, कोणत्याही प्रकारची शासकीय योजना नको, फक्त आम्हाला सध्या चारा पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी हीच सर्वसामान्य नागरिकांची मागणी होत असून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरून लहान मुलासह पाणी आणावं लागत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे, कातरवाडी, तालुका चांदवड यांनी सामाजिक माध्यमांना दिली आहे. त्यामुळे चांदवड तालुक्याचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी प्रत्यक्षात पाहणी करावी. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ताई, एक मिनिट, तुम्ही पाणी कुठून आणू राहिले?
आम्हाला पाण्याचं लय त्रास आहे. दूरवरून पाणी आणावं लागतं.
हा, तर मग या मुलांनी, म्हणजे या लहान मुलं कसं काय, त्यांना तुम्ही घेऊन यायचं पाणी, या लहान मुलांना कशाला पाणी आणण्यासाठी लावता तुम्ही?
मग आता आंघोळीला पाणी पाहिजेलच ना, प्यायला पाणी पाहिजे.
हा.
बरोबर आहे आम्हाला.
हा. पोरांनो, तुम्ही कशाला पाणी आणता एवढं लांबून? आंघोळीला पाणी नाहीये. हा, मग आंघोळ किती दिवसापासून केली तू? किती दिवस झाले तुला आंघोळ करून? हा हा, 2 दिवस झाले असं. हा, आता तुम्हाला किती लांबून पाणी आणताय तुम्ही? 1 किलो, 2 किलोमीटर. हा हा.
आमची काही जास्त अपेक्षा नाही, आम्हाला फक्त पिण्याचं पाणी पाहिजे, जनावरांसाठी पाणी पाहिजे. शासनानं आमची एवढी मदत करावी.
म्हणजे तुम्हाला पिण्यासाठी पाणी पाहिजे आणि जनावरांसाठी हे पाहिजे. तर तुमच्याकडे किती जनावर आहे?
आमचे काही जनावर मेले पाण्या वाचून, चाऱ्या वाचून काही, पण मग आता आहे तीन चार, तर त्यांना तर पाहिजे का नाही काही?
हो.
त्यांच्यासाठी पाहिजे आम्हाला.
ताई, तुमची काय अपेक्षा आहे, म्हणजे काय काय पाहिजे तुम्हाला अजून?
आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आम्हाला सरकारची काहीच अपेक्षा नाही, फक्त पाणी.
पाहिजे आमच्या पोरं जनावरांसाठी.
शासनाकडून काय मदत पाहिजे?
आम्हाला फक्त शासनाकडून या लहान मुलांना पाणी नाही आंघोळीला, हेच पाहिजे फक्त.
म्हणजे तुम्हाला लहान मुलांना आंघोळीसाठी पाणी नाहीये आणि जनावरांना चारा नाही, तुमची कोणतीही अपेक्षा नसून पिण्याचे पाणी. तुम्ही किती दिवसापासून हे पाणी वाहतूक करताय तुम्ही?
3 महिन्यापासून.
म्हणजे एकदम पाण्याची बिकट परिस्थिती आहे आणि 3 महिन्यापासून तुम्ही पाणी वाहत आहे. तर तुमचा नक्कीच हा तुमचा आवाज आम्ही शासनापर्यंत पोहोचू आणि ह्या ज्या मुलांना जवळजवळ 2 दिवसापासून आंघोळी नाहीये, पिण्यासाठी पाणी नाहीये, शासनाने यांची टँकरनी सुविधा करून देण्यात यावी, हीच फक्त सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. पाहत होते ते.